कोपऱ्यात खूप काही जाणवतं. आज आपल्या सोसायटीमध्ये एक विचित्र ट्रेंड दिसतो, पेरेंट्स गावात आणि मुलं शहरात. कारण चांगलं एज्युकेशन आणि कम्फर्ट लाईफ. एक सिंपल क्वेश्चन विचारतो, शिक्षण म्हणजे फक्त डिग्री मिळवणं की माणूस बनणं? आज आपण याचाच रियालिटी चेक घेणार आहोत. मला खरं खरं सांगा, आपले आई बाबा आपल्यासाठी एवढं करतात, आपण त्यांना कधी थांबून विचारलंय का? ते गावात राहतात, ते उन्हात तानात कुठेही कसेही काम करतात. त्यांचं एकच म्हणणं असतं, आपला मुलगा आपली मुलगी मोठं व्हायला पाहिजे. म्हणून म्हणून ते शहरात पाठवतात. कधी कर्ज काढून, कधी स्वतःचं सुख त्यागून, कधी मंगळसूत्र विकून. ते म्हणतात आपला मुलगा शिकला तर आपलं सगळं सार्थक. पण त्या शिक्षणाचा अर्थ काय झाला? आपण खरंच शिक्षण घेतोय का, की फक्त जगण्याचा, आईबाबांचा खर्च वाढवतोय? एक फोन केला की आपले पालक दर महिन्याला पैसे पाठवतात. कधी विचार केलाय का आई बाबा एवढे पैसे कुठून आणि कसे देत असतील? <laughs> आपण शहरात आलो आणि स्मार्ट झालो, आणि त्याच वेळी.